आज भाद्रपद पौर्णिमा, वार बुधवार, दिनांक अठरा नऊ दोन हजार चोवीस. या दिवशी जुन्नरमधून नगरमार्गे तुळजापूरला आई तुळजाभवानी मातेच्या पलंगाचे तिळवण तेली समाज जुन्नरमधून प्रस्थान झाले. घोडेगाव, तालुका आंबेगाव येथे फार वर्षापूर्वीपासून पलंग तयार करण्याचा मान ठाकूर कुटुंबाकडे आहे. येथे पलंग तयार झाल्यावर यावर्षी दिनांक नऊ नऊ दोन हजार चोवीस वार सोमवार म्हणजेच भाद्रपद शुद्ध षष्टीला पलंगाचे जुन्नरमधील तिळवण तेली समाज येथे आगमन होत असते. दहा दिवस तिळवण तेली समाज कार्यालयात धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. यावर्षी मंगळवारी दिनांक दहा नऊ दोन हजार चोवीस दुसऱ्या दिवशी पलंगावर देवीची स्थापना करण्यात आली. अशी स्थापना जुन्नरपासून तुळजापूरपर्यंत कुठेही होत नाही. त्यावेळी देवीला श्रमनिद्रा घेण्यासाठी जी गादी, पासोडा आणि चांदीचा टाक असतो त्याची पलंगावर स्थापना करून परंपरेनुसार विधिवत नैवेद्य दाखविण्यात येतो. पौर्णिमेच्या दिवशी देवीचा भंडारा असतो. या दिवशी जुन्नर आणि पंचक्रोशीतील जवळपास पाच हजार भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. आई तुळजाभवानीचा पलंग जुन्नर तिळवणतेली समाज कार्यालयामधून जागमाता पेठेतून कल्याणपेठ मार्गे गणपती मिरवणूक मार्गाने कुमशेत येथे हातोहात पोहोचविण्यात आला. या दरम्यान जुन्नर शहरात रांगोळी काढत प्रत्येक घरासमोर चादर टाकून पलंगाचे स्वागत केले. तसेच खोबऱ्याची उधळण करीत गोंधळी आणि भराडी समाज देवीचं स्मरण करीत आई तुळजाभवानी मातेचा हा पलंग जुन्नरवरून कुमशेत, हापूसबाग, आर्वी, नारायणगाव, पिंपळवंडी, आळेफाटा, राजुरी, बेल्हा, कान्हूर पठार, पारनेर व नगरमार्गे तुळजापूरमध्ये घटाच्या नवव्या माळेपर्यंत पोहोचत असतो. तुळजापूर येथे या पलंगावर आई तुळजाभवानी दैत्याला मारून दसरा ते कोजागिरी पौर्णिमेच्या श्रमनिद्रा करीत असते. मागील गेल्या मागील वर्षी गेलेल्या पलंगावरून आई तुळजाभवानीची नवीन जुन्नरवरून आलेल्या पलंगावर स्थापना केली जाते. विशेष म्हणजे आज आई तुळजाभवानी पलंगाच्या मिरवणुकीसाठी खास म्हणजे भोईआळी येथील डीजेचं नियोजन करण्यात आलं होतं.
नवीन भक्तीच्या भक्तीच्या करील नवरात्रा. तरुणी तुळशी तुळशी मागील पुत्रा. करीन संभाव संभाव अंतरी जामित्रा.